राहाता येथील युनियन बँकमधील महिला कर्मचारी नंदा रामदास शेळके राहाता तालुक्यातील आडगाव येथील आहेत. त्या पूर्ण अंध असून शहरातल्या युनियन बँकेत कार्यरत असून आपल्या अंधत्वावर मात करत चांगल्या प्रकारे बँकेत येणाऱ्या ग्राहकांना सेवा देत आहेत. बँकेत येणाऱ्या ग्राहकांना पैसे भरणे, काढणे, याची स्लिप देणे, खाते उघडण्याचे फॉर्म देणे इत्यादी फॉर्म न चुकता ते ग्राहकांना देतात. 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं त्यांनी आपण कशा प्रकारे आपल्या अंधत्वावर मात करून स्वतःच्या पायावर उभे राहून महिला काय करू शकता हे सिद्ध केलं आहे. त्या म्हणतात की नारी घे तू उंच भरारी, फिरून पाहू नकोस तू माघारी. नंदा शेळके या राहाता तालुक्यातल्या आडगाव येथील रहिवासी असून त्यांचं शिक्षण MA आर्ट्सपर्यंत झालं आहे. शिवाय telephone operator, Pune TTI, MSCIT, computer operator असे कोर्स देखील त्यांनी केलेत. शिवाय हे सर्व कोर्स त्यांनी ब्रेल लिपीमध्ये न करता रेग्युलर पद्धतीनं केले आहे. इयत्ता 8वीपर्यंत त्यांना पूर्ण दिसत होतं, मात्र अचानकपणे दृष्टी गेल्यानं ते निराशामध्ये न जाता जिद्द आणि चिकाटीनं मेहनतीच्या जोरावर त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. बँकेची परीक्षा दिली. बँकेची परीक्षा रायटरच्या सहाय्यानं त्यांनी पासही केली. अंधशाळेत न शिकता त्यांनी आत्मविश्वासानं आणि बुद्धीच्या जोरावर यश संपादन केले. अंधशाळेत न शिकता त्यांनी आत्मविश्वासानं आणि बुद्धीच्या जोरावर यश संपादन केलंय हे एक नवलच म्हणावं लागेल. स्त्रियांना समजू नका कमजोर, कारण त्याच आहेत जीवनाचा आधार, असा संदेश त्यांच्या वतीनं दिला जातोय.
नमस्कार, मी नंदा रामदास शेळके, अहमदनगर जिल्ह्यातील आडगाव हे माझं गाव आहे. विद्यार्थी सगळेजण म्हणतात की अंध व्यक्तींना दृष्टी नाही, ते कसं काम करत असतील, परंतु त्यांच्याकडे दृष्टी नाही पण दृष्टिकोन आहे. त्या दृष्टिकोनाच्या सहाय्याने ते सर्व काही काम करतात. मी नंदा रामदास शेळके, 8वीनंतर माझी अचानक दृष्टी गेली. त्याच्यानंतर मी खूप दिवस घरी बसले की मला टोटल ब्लाइंड व्यक्ती कसे काम करतात या संदर्भात काही माहिती नव्हती. मग मी हळूहळू माझं शिक्षण पूर्ण केलं. तिथे असताना 10वी कंप्लीट केली जळगावला. तिथून पुढे 2 वर्ष घरी बसले. नाशिकला मी कॉम्प्युटर टायपिंग MSCIT complete करून बँकेच्या एक्झाम दिल्या. बँकेची एक्झाम 2 वेळेस क्वालिफाय झाले, 2 वेळेस नापास झाले. तिसऱ्या वेळेस ती मी क्वालिफाय होऊन बँकेत जॉईन झाले. आता बँकेत जॉईन झाल्यानंतर की बँकेत काम कसं करतात या संदर्भात मला काही अनुभव माहिती नव्हते. परंतु म्हणतात ना, यशाच्या आधी अपयशाला सामोरे जावं लागतं. तसंच भरपूर वेळेला मला अपयश आलं आणि मी शेवटी ती बँकेची एक्झाम क्वालिफाय होऊन बँकेत जॉईन झाले. बँकेत जॉईन झाल्यानंतर मला इथे सर्वात प्रथम आमच्या बँकेत विकास सर, प्रशांत सर हे 2 स्टाफ लोक होते. त्यांनी मला पहिल्या स्टार्टिंगला सर्व काही बँकेसंदर्भात जी माहिती होती ती त्यांनी ती सांगितली आणि खूप मला त्यांनी सर्वच गोष्टीत कस्टमर वगैरे येतात त्यांना पण अनुभव करून दिला की ही मुलगी टोटली ब्लाइंड आहे, हिला आपण कसं समजून घ्यावं कसं नाही. त्यांनी पण खूप हेल्प केली. त्यात पहिल्याच सुरुवातीला स्टार्टिंगला बँकेत जॉईन झाल्यानंतर Patil sir, Salunke sir, Anil Pawar sir, आणि तिथून पुढे आता आपले प्रमोद राठोड सर वगैरे सगळेजण आले, त्यांचंही मला खूप चांगलं सहकार्य लाभलं. आणि बँकेत जे आमचे 2016 साली मी जॉईन झाले तेव्हापासून जे स्टाफ होते सर्व स्टाफ लोकांची मला खूप हेल्प झाली.
बँकेमध्ये तुमचं नेमकं काम काय करता तुम्ही?
क्लर्क या पदासाठी कार्यरत आहे. तर बँकेत मला त्यांनी पहिल्या स्टार्टिंगला आल्यानंतर अकाउंटचे फॉर्म देण्याचं काम दिलं होतं माझ्याकडे. त्याच्यानंतर मला जळगावला दीपस्तंभाला एक लॅपटॉप मिळाला. तिथे मला त्यांनी चेकबुकची लिस्ट दिली. त्याच्यावरून मी ती लिस्ट डाउनलोड केल्यानंतर कस्टमरला कॉलिंगचं काम करत होते. आणि ते काम करत असताना खूप दिवस झाले. मग त्यांनी आता बँकेत खूप कस्टमरची गर्दी वगैरे होते म्हणून आहे ना मला त्यांनी इथे काउंटरला बसवले, कारण कस्टमर इकडे तिकडे फॉर्मसाठी फिरतात, ते ह्या त्या टेबलवर जाऊ नये फिरू नये म्हणून कस्टमरला फॉर्म देण्याचं त्यांनी काम दिलेलं आहे. तर काही काम करण्यासाठी काही दृष्टीची गरज नाही, फक्त नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि सकारात्मक विचार करूनच कुठलंही काम करू शकतो. आणि कुठलंही काम असू द्या, जे अंध व्यक्ती काम करतात तेच काम आपण दिसणारे व्यक्ती करू शकतात. संदेश आहे की यश मिळवायचं असेल तर प्रयत्न हे करावेच लागतील. ध्येयपूर्तीचे ध्येय वेढे हे मनामध्ये भरावे लागतील. ध्येय ही त्यांचीच पूर्ण होतात ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते. मात्र इच्छाहीन माणसांकडून उदासीनतेचीच खळबळ असते. जीवन ही एक संघर्षमय यात्रा आहे आणि ही यात्रा प्रत्येकाला करावीच लागते. मीही माझ्या जीवनाच्या यात्रेत नेहमी एकच वाक्य डोळ्यासमोर ठेवलं, फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याचा त्या फांदीवर विश्वास नसून स्वतःच्या पंखांवर विश्वास असतो. तसंच माझाही माझ्या पंखांवर पूर्ण विश्वास होता, म्हणून मी आज सर्व करू शकले. आणि त्याच्यामागेही मला भरपूर बँकेचे स्टाफ लोक, शिवाय माझे आई वडील यांची खूप साथ लाभली आणि त्यांनी मला आतापर्यंत साथ दिलेली आहे. त्यामुळेच मी आज माझी जीवन संघर्षमय यात्रा पूर्ण केलेली आहे. ते मित्र बंधू भगिनी सगळे असतील त्यांना फक्त एकच सांगणं आहे की आयुष्यात फक्त तुम्ही खूप खचलात तर फक्त नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला 9 महिने पोटात ठेवलेल्या माऊलीचा चेहरा आणि थकून भागून घरी आलेल्या वडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आणा, बस. त्यांच्यासाठी सर्व काही पणाला लावण्याची इच्छाशक्ती तुमच्यात जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांशीच मैत्री करा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहाता.